छत्रपती संभाजीनगरमध्ये दलित संघटनांच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून शहरातील क्रांती चौक इथून भडकल गेटपर्यंत जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस विभागाच्या वतीनं तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये दलित संघटनांच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून शहरातील क्रांती चौक इथून भडकल गेटपर्यंत जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पोलीस विभागाच्या वतीनं तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ACP, DCP, police निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, अधिकारी, कर्मचारी, शिपाई असे मिळून 300 पोलिसांचा फौजफाटा आणि कडक बंदोबस्त यासह ड्रोन टेहाळणी, गुप्तवार्ता विभाग अशी रचना तयार करण्यात आली होती. अगदी पहाटेपासून मोर्चेकरी शहरातील क्रांती चौक येथे दाखल झाले, तर भडकल गेट इथे जनआक्रोश मोर्चाचा समारोप होणार असल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीनं प्राप्त झाली. तर पोलिसांनी संपूर्ण बंदोबस्तांची माहिती दिली आहे, पाहूयात.
संघटनातर्फे एक मोर्चा होता. त्या मोर्चामध्ये ऑलमोस्ट 4000-5000 लोक सहभाग होता. आता मोर्चा संपलेली आहे. मोर्चा शांतताने पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस विभागातर्फे आम्ही बऱ्यापैकी मेहनत घेतलेली आहे, बंदोबस्त पण ठेवलेली आहे. याच्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट 30-40 अधिकारी आमचा होता. आमच्या ACP, दोघी ACP होता, DCP zone 1 मी पण होता स्वतः, आणि त्याच्यानंतर आमच्या SPचा कर्मचारी होता आणि 200 अजून कर्मचारी पण होता. QRT, RCP आमचे सगळे होता. ते बंदोबस्त आम्ही व्यवस्थित ठेवला होता. त्याच्यानंतर ते बंदोबस्त पण व्यवस्थित पार पडलेली आहे, शांतताने पार पडलेली आहे. त्यासाठी मी मोर्चामध्ये जे सहभाग असलेल्या लोकांना खूप खूप धन्यवाद. Thank you.
आज जन आक्रोश मोर्चाचा बंदोबस्त कशा प्रकारे ठेवण्यात आलेला आहे शहरात?
आज निघणाऱ्या जन आक्रोश मोर्चा संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थित बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमचे नवीन आलेले आदरणीय DCP sir Singareddy Rishikesh यांच्या नेतृत्वाखाली एक DCP, एक ACP, 7 PI, जवळजवळ 35 PSI, API आणि 200 कर्मचारी आणि RCPचे 60 कर्मचारी असा 300पेक्षा जास्तचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यामध्ये ठिकठिकाणी फिक्स पॉईंट पेट्रोलिंग आणि तसेच मोर्चासोबतचा बंदोबस्त याचा समावेश आहे आणि मोर्चा अतिशय शांततेत सध्या सुरू आहे.
सकाळपासून शांततेत क्रांती चौकापासून सुरुवात झालेली आहे आणि भडकल गेटला समारोप होणार आहे.
बरोबर आहे. क्रांती चौक येथून मोर्चाची 1:15च्या दरम्यान सुरुवात झालेली आहे आणि तो क्रांती चौक, पैठण गेट, बारापाई ताजिया इथे मिल कॉर्नर मार्गे भडकल गेटला येणार आहे. भडकल गेटला मोर्चाची सांगता होऊन मोर्चातील शिष्टमंडळ हे निवेदन देणार आहे.
सर, ड्रोन मार्फत टेहळणी सुरू आहे.
बरोबर आहे. आमचा शासकीय ड्रोन आहे, त्यामार्फत पेट्रोलिंग सुरू आहे आणि सर्व शांततेत सुरू आहे.
धन्यवाद.